सद्गुरुनाथ महाराज की जय. महायोगी स्वामी उमानंद सरस्वती की जय. आजची व्हिडिओ मी मराठीत घेते आहे, हिंदीमध्ये पण घेऊ आपण नंतर वाटलं तर, आणि इंग्लिशमध्ये पण घेईन. तर आता मी आज एक गोष्ट सांगणार आहे, गोष्ट सांगणार आहे. आपल्या आध्यात्मिक मार्गामध्ये, जगामध्ये संतांनी चमत्कार केला, परमेश्वरांनी चमत्कार केला. हा चमत्कार शब्द माहिती आहे सगळ्यांना. तर ते खरे आहेत का खोटे तो सोडून द्या विषय सध्या. आपण पहिले चमत्कार ऐकून घेऊ, त्याचा एक आनंद पहिले उचलू <laughs> घेऊ, आनंद घेऊ, चमत्कारांचा आनंद घेऊ. आणि अशा अनंत गोष्टी आहेत. आपण चमत्काराकडे एवढंच एवढ्यासाठीच पाहायचं की मानवाला कुठपर्यंत त्याच्या बुद्धीचा, शक्तीचा वापर करता येईल ही कळण्याची एक मर्यादा असते, जी ती ही संत आपापल्या कृतीतनं दाखवून जातात. अनंत संतांचं माझं माझं त्यांच्यावर विलक्षण प्रेम असतं, प्रेम असतं. त्यांच्या गोष्टी ऐकल्या की इतका आनंद होतो. तुम्ही म्हणून मला वाटतं तुम्हाला सांगावं, आज माझ्याकडे सकाळी एक मुलगी आली होती, तिच्याशी बोलताना तिला सांगितलं आणि मग माझ्या मनात आलं की मग आपल्या सगळ्यांना का नको, म्हणून मग मी त्या संत शंकराचार्यांची मी आज गोष्ट सांगणार आहे. थोड्या माहिती तुम्ही काढून घ्या, जन्म केव्हा झाला, कधी झाला, कुठे झाला, त्यांचं पूर्ण कार्य काय होतं, पण काही काही त्यांच्यातले चमत्काराच्या गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे. आदि शंकराचार्य हे सर्वात प्रथम शंकराचार्य पीठाचे सर्वात प्रथम त्यांच्या नावाने पीठ तयार झाले. यांचा जन्माची कथा, आईवडिलांचं वय झालं होतं. आईवडिलांचं वय झाल्यामुळे ते लोक तरी पण शंकराच्या शिवाची आराधना करायचे आणि मंदिरात गेले की एकच मागणं असायचं की आम्हाला पुत्र होऊ द्या, आम्हाला संतान होऊ द्या.
शेवटी त्यांची इतकी भक्ती बघून महाराज शंकर महादेव विरघळले आणि त्यांनी दर्शन दिलं. ते म्हणे, काय हवंय तुम्हाला? रोज रोज येत आहे माझ्या मंदिरात, काय हवंय? ते म्हणे, आम्हाला संतान हवं आहे. तर देव म्हणले, हे बघ, तुम्हाला भरपूर आयुष्य असलेला मुलगा हवा असेल तर तो मंद निघणार, जर मुलगी हवी असेल तर ती बहुधा लवकर विधवा होणार, आणि मुलगा जर हवा असेल तर अल्पायुषी होणार. तर जो बुद्धिमान असेल तो अल्पायुषी होणार. ते दोघंजण मोठे प्रेमळ भक्त होते. ते म्हणे, देवा आम्हाला तुझ्यासारखा मुलगा हवा आहे, बस. <laughs> त्या एकात सगळं मागून घेतलं. मग मात्र महादेव म्हणले, ठीक आहे, मी तुझ्या घरी जन्माला येईन, पण मी फक्त सोळा वर्षासाठी येईन. दोघं म्हणले, काय जे काही देव येत आहेत आपल्या घरी, अजून काय हवं आहे आपल्याला? नमस्कार केला <laughs> आणि खरोखरच काही एक वर्षात त्यांना मूल झालं आणि ते हे आपले आदिशंकराचार्य. आता याच्या गोष्टी अशा छोट्या छोट्या सांगणार आहे. त्यांचा त्यांच्याबद्दलची बायोग्राफी वगैरे सगळे तुम्हाला बाकी गुगलवर खूप मिळतं, वाचून बघा. हळूहळू मूल वाढत गेलं आणि वडिलांच्या बरोबर मंदिरात जायला लागलं. मंदिरामध्ये गेलं की वडील आपले नेहमीप्रमाणे दूध आणि साखर ठेवायचे देवापुढे, आणि सगळी पूजा वगैरे, पुजारी होते. पूजा वगैरे झाल्यानंतर ते पूजेतलं ते देवाचं दूध थोडं शंकरा शंकराला म्हणजे आपल्या शंकराचार्यांना तो थोडंसं दूध उरलेलं द्यायचे. ही त्याच्यामध्ये सवय झाली आणि ती एक प्रथा पडली त्या दोघांमध्ये. काही काळानंतर वडील वारले. तरी आई म्हणली, हे बघ, तुला आता पूजेची पद्धत माहिती आहे, आता तू हे दूध साखर घे, देवाला नैवेद्य करून ये. देवीच्या मंदिरात होतं बाजूच्या, करून ये. शंकराचार्य गेले लहान भांडं वगैरे घेऊन, <laughs> देवीला दूध साखर नेलं आणि हा वाट बघत बसले ती केव्हा येईल आणि पिईल. शेवटी इतकी इतक्या वेळ वाट पाहिली, त्याचं भोळेपण पाहून ती देवी बिचारी प्रगट झाली. <laughs> काय म्हणली, इतका वेळ का थांबलाय तू? तो म्हणाला, तू दूध द्यायचं आहे तुला. तिने पटकीन वाटी घेतली आणि पूर्ण पिऊन टाकली. <laughs> देवीने पूर्ण प्यायल्यानंतर हा रडायला लागला.
परत प्रगट झाली की म्हणजे, अरे तू पी म्हणला, मी प्यायली, आता का रडतोयस? तो म्हणा, माझ्या वाटचं तू पण का पिऊन टाकलंस? कारण तुझं उरलेलं मला माझे वडील द्यायचे, माझ्या वाटेत वाटेत तू का प्यायली वाटेचं? आता बिचाऱ्या देवीला काय करावं कळेना. मग असं म्हणतात तिने त्याला अंगावर पाजली. इथून पुढचं काय होतं, फार सुंदर कथा म्हणून ऐका, गंमत म्हणून ऐका. त्या लहानशा मुलाच्या मुखातनं जवळजवळ तीनशे तीनशे कडवी एक स बहुतेक सौंदर्य लहरी आहे असं मला वाटतं, पण एका ग्रंथाची निर्मिती त्याच्या मुखातनं झाली. आणि हे मुलं आनंदाने परत आलं. हळूहळू मोठं व्हायला लागलं, आईला कळायला लागलं हे दैवी प्रसाद आहे, माहिती होतं तिला, महादेवाचं रूप आहे. आता एके एक दे एके दिवशी ती आई नदीवर गेली. ती पाणी भरायला जायची नदीवर. ती काय तिथं काय ऊन लागलं असेल काही असेल, बिचारी बेशुद्ध पडली. बेशुद्ध पडल्यानंतर मित्र एक धावत आला शंकराचार्यांचा आणि तो म्हणाला, अरे तुझी आई नदीकाठी बेशुद्ध पडली, तिला मदतीला धाव, तू लवकर जा. हा धावत गेला पोरगा आणि त्यांनी त्या आईला पाहिलं, उठवलं. आणि मात्र कोणच्या भरामध्ये, रागाच्या म्हण काही म्हण भरामध्ये त्यांनी त्या नदीला सांगितलं, उद्यापासून माझ्या घराच्या जवळपासून व्हायला लाग नाही तर मी तुला सुकवून टाकेन. आता हे कितपत खरं होणार खोटं होणार कुणास माहिती, काय माहिती, आपण नुसतं आता ऐकणार आहोत गंमत म्हणून. आणि मग ते परत आलं बाळाईला घेऊन घरी. आणि दुसऱ्या दिवशी खरोखरच नदी त्याच्या घराच्या जवळनं व्हायला लागली. हे काय चमत्कार आहेत, हे अत्यंत उत्कृष्ट अशा काही कथा आहेत की ज्याच्याने एक मनामध्ये एक एक वेगळाच आनंद येतो. आपण श्रद्धेचा आधार घेऊ, ह्याला सध्या बुद्धीचा नका घेऊ, श्रद्धेचा घ्या. ते मनाची शक्ती येते श्रद्धेची. बुद्धी पण हवी आहे, पण आता सध्या आपण गोष्ट म्हणून मजा घ्यायला काय हरकत आहे. आपण श्रद्धेच्या हात धरून चालू, श्रद्धेचा हात धरून चालू. मग पुढे काही दिवसानंतर एकदा शंकराचार्य आईला म्हणले, आई आता मला जावं लागेल, मी संन्यास घेणार आहे. की एकदम ती रडू कोसळलं. यजमानही वारले होते, बाळही लहान होतं, संन्यास घेणार म्हणल्यानंतर या पोटामध्ये कळ आली बिचारीच्या, काय करणार, नाही म्हणून रडायला लागली. हा मोठं घाबरलं पोरगं, इतकी आई रडली काय कसा जाणार मी. पण त्यांनी काय केलं, नदीकाठी एकदा गेला आणि स्वतःच्याच शक्तीने एका मगरीला बोलावून घेऊन आपला पाय तिच्या तोंडात दिला. <laughs> आई म्हणली, अरे माझ्या पोराला मगर नेतीये, मगर नेतीये, कोणी वाचवा, कोणी वाचवा. त्यांनी सांगितलं, आई तू संन्यासला हो म्हण, म्हणजे सुटेल तू, नाहीतर मी जाईन त्याच्या पोटात. <laughs> बिचारी आई घाबरून, बाबा घे संन्यास पण घरी ये. ते मगरीनी पाय सोडला आणि निघून गेले. आहे त्या कथा आहे त्या, पण ऐका, गोड आहेत, गोड आहेत कथा, गोड आहेत. हे फिलाडेल्फियामध्ये मी अमेरिकेत तीन तास शंकराचार्यांवर बोलले. मग घरी आल्यानंतर काही दिवसांनी मुलगा संन्यास घ्यायला निघतो. आता तो त्याच्या गुरुच्या शोधात जाणार आहे, त्याला गुरुच्या शोधात जायचं आहे त्याला. मग काय करणार? तो निघतो. गुरु उत्तर प्रदेशात आणि हा दक्षिण प्रदेशात कुठेतरी याचा जन्म. हां, एक सेकंड थांबा, मी आले. सॉरी, नळाला पाणी आलं, बंद करायला गेले. <laughs> आता शंकराचार्य गुरूंच्या शोधात गेले आणि पोचले बरं. जाता जाता वाटेवर त्यांच्या हातून अनंत मंदिरं त्यांचं परत परत काय म्हणतात त्याला आपण, काही मोडलेलं तोडलेलं पुनर्निर्माण मला ज्याला म्हणतात तसं त्यांच्या हातून झालं. आणि हे शोधात गेले, लहान होते वयाने, हे शोधात गेले आणि पोचले गुरुच्या त्यांच्या दरबारात. आता तुम्ही फाइंड आउट करा त्यांच्या गुरूंचं नाव काय, त्यांचा जन्म कुठे झाला, ते कसे गेले, ते तुम्ही तुमच्याकडनं होमवर्क म्हणून गुगलवर जाऊन फाइंड आउट करा. मी आपल्या गोष्टी सांगते तुम्हाला. <laughs> ते गुरुकडे गेले, शिष्य बाहेर उभे होते, गुरु आत होते, गुहेमध्ये होते. यांनी शिष्यांना सांगितलं, माझ्या गुरुंना सांगा मी आलो आहे. अरे ते म्हणले, तू कोण आहे इतका स्वतःला मी आलो आहे म्हणून घेणारा? ते म्हणले, अहो तुम्ही सांगा तर सांगा पहिले. मग काही शिष्य आत गेले आणि ते म्हणले, कोणीतरी आले आणि तो म्हणतोय मी आलो हे सांगा. गुरुनी ओळखलं. <laughs> गुरुनी ओळखलं, ते धावत आले, त्याला पोटाशी घेतलं आणि म्हणले, किती वर्ष वाट पाहायला लावली मला शंकरा.
हे आपल्या अद्भुत गोष्टी अशा मी तुम्हाला एक नाही शंभर सांगू शकेन. तुम्हाला जर ऐकायला आवडत असतील तर मला जरूर कळवा. शंभर शंभर गोष्टी ऐकवेन. दत्तात्रेयांची ऐकवेन, नित्यानंदांची ऐकवेन, साईबाबांची ऐकवेन, गोंदवलेकर महाराजांची ऐकवेन. फार इंटरेस्टिंग गोष्ट, रामकृष्णांची ऐकवेन. फार गोड गोड गोष्टी आहेत सगळे आपल्याकडे. माझ्या गुरूंची, माझ्या गुरूंच्या गुरूंची असं. मग आज त्यांनी पोटाशी घेतलं आणि म्हणले तू आलास बरं झालं. मग शंकराचार्य तिथं राहायला लागले. असं म्हणतात एके दिवशी गुरु ध्यानस्थ होते आणि नदीला पूर आला. आता गुहेत होते, गुहा खालच्या जरा तळाशी असल्यामुळे पाणी गुहेत जाण्याची शक्यता होती. तर सगळे शिष्य त्यांना उठवायला ओरडायला लागले, पण गुरु ध्यानस्थ होते, ते हालेनात. आणि सगळ्यांनी पाहिलं. मग शंकराचार्य शंकराचार्याला म्हटले, अरे तू बघ काही करता येतं का. यांनी काय केलं, आपला कमंडलू ठेवला गुहेच्या तोंडावर आणि परत त्यांनी नदीला ऑर्डर दिली, आज्ञा दिली की तू कमंडलूच्या एक पाऊल पुढे जायचं नाही, नाही तर मी तुला पूर्ण सुकवून टाकेन. काय ही कसली शक्ती आहे, कुठून मुलांच्या मुखातनं निघू शकते, त्यांना कसं हे आत्मसामर्थ्याने म्हणता येतं. आश्चर्य वाटण्याच्या गोष्टी आहेत काही काही, आश्चर्य वाटण्याच्या गोष्टी आहेत. पण असू द्या, आपण ह्या श्रद्धेचा आधार घेऊ, नुसतं ऐकूत कळेल पुढे कितपत काही गोष्टी सत्य आहेत नाही आहेत. आपण त्याचा आनंद घेऊत, बघू तर काय होतं पुढे. आणि ती पाणी नदी थांबली. गुरुला फार आनंद झाला. मग गुरु म्हणला की आता तू तयार झाला आहेस, तू आता मी सांगतो त्या एका संतांकडे जा आणि त्यांच्याकडून त्यांच्याकडे तू काही वार्तिका म्हणजे काही ज्ञान संपादन करायचं आहे आणि द्यायचं आहे, ते लिहून घेतील का ते तुला देतील आणि तू लिहून घ्यायचं, अशी काही ती कथा आहे. हे जातात त्यांच्या गुरूंच्या शोधात. आता गुरूंचंही नाव तुम्ही गुगलवर शोधा, हे होमवर्क आहे तुम्हाला. त्या तिथं गुरूंच्याकडे जातात, बघतात तर गुरु अग्नीवर बसलेले, अग्नीच्या त्या लाकडांवर बसलेले देह त्यागायला बसले. धावत जाऊन सांगतात, महाराज उतरा त्यावरून, तुमचं काम आहे, तुम्हाला कार्य दिलेलं आहे. तर ते म्हणते, नाही शंकरा, मला आता उतरता येणार नाही, पण तुला मी मंडन मिश्रकडे पाठवतो, तिथे जाऊन तू तुझं ज्ञान संपादन कर.
तर म्हणते म्हणते का पण कशाला बसलात तुम्ही या देहा ह्याच्यावर, विस्तवावर का बसलात? तर ते सांगतात की मी माझ्या पुतण्याबरोबर एकदा वाद घातला, वेद चांगले का बुद्धिझम चांगलं. वादामध्ये ते म्हणले मी हरलो आणि माझ्या पुतण्यानी मला शिष्य बनवलं स्वतःचं. बरं, प्रेमाने शिकवलं असतं तर गोष्ट वेगळी. तो सारखा हिणवत राहिला की तुमच्या वेदात हे नाही, तुमच्या वेदात ते नाही. मला फार दुःख झालं म्हणला. आणि एके दिवशी मी ठरवलं, पुतण्याला सांगितलं मी काही तुझा शिष्य नाही, तू माझा गुरु नाही, मी तुला सोडून निघालो. पुतण्याला राग आला. पण त्यांनी काय केलं, त्यांनी आपल्या शिष्यांना दुसरं सांगितलं, या माझ्या काकाला वरनं डोंगरावरनं खाली फेकून द्या. आता बिचाऱ्यांना धरून नेलं आणि वरनं फेकणार. त्यांनी एकच कळकळीने वाद घातला. ते म्हणाले वेदांत वेदांना प्र प्रार्थना केली की तुमचं श्रेष्ठत्व दाखवायला झालंय, त्याच्यासाठी मी इथं उभा आहे, आता तुमच्यावर सोडतो, माझा अंत कसा करायचा. <laughs> त्यांनी वरनं याला फेकलं, हा खाली पडून पायावर उभा राहिला आणि चालत <laughs> निघून गेले. काकांची ती कथा ऐकून शंकराचार्य तिथून निघतात आणि ते मंडन मिश्रकडे जातात. मंडन मिश्रांच्या बरोबर ते असे जातात, त्यांना निरोप पाठवतात, आलाय. मंडन मिश्र म्हणतात कोण बारा तेरा वर्षाचा मुलगा आलाय आणि मला सांगतोय या तुम्ही किंवा काही, म्हणजे मला काही त्याच्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही. पण मग शंकराचार्य येतात, त्यांना भेटतात. मग बायको म्हणते, अहो तो काय म्हणतोय ऐकून तर घ्या. ती पण विद्वान होती उमा भारती. आणि मग ते चर्चा करतात. मंडन मिश्रांशी बोलणं होतं. मंडन मिश्र पहिले त्याला शिकवायला तयार होत नाहीत. मग ते म्हणतात तू ह्या काही काही प्रश्नांचं उत्तर दिलं तर मी तुझा शिष्य होईन, आणि तू पै प्रश्न विचार त्याची मी उत्तरं दिली तर तू माझा शिष्य हो. शंकराचार्य मान्य करतात. पण वाणीच्या त्या वादविवादामध्ये शंकराचार्य जिंकतात. आता मंडन मिश्र मोठा माणूस असतो, त्याला ते गुरुत्व देऊन शिष्यत्व स्वीकारणं अवघड गेलं असतं. तर मग ती बायकोमध्ये पडते, ती पण अत्यंत ज्ञानी असते. तर ती म्हणते माझे यजमान हरले तरी मी त्यांची अर्धांगिनी आहे, त्यांची कमी पूर्ण करायचा मला अधिकार आहे, तर मी तुमच्याशी वाद घालेन.
आणि मग तिचा आणि शंकराचार्यांचा वादविवाद होतो. पण ती काय करते, काही अशी प्रश्न विचारते की जी फक्त बायकोला अनुभवता आले असतात. आणि ब्रह्मचारी होते शंकराचार्य, लहान होते वयाने, तर स्त्रीचा काहीच त्यांच्याशी संबंध नसल्यामुळे त्यांना ते ज्ञान प्राप्त. ते म्हणले काही हरकत नाही माते, मला तीन दिवस दे, मी तीन दिवसानंतर येऊन तुमच्या प्रश्नांचं उत्तर देईन. आणि तिथं त्या गावातला, त्याच एरियातला, रिजनमधला राजा वारलेला असतो. तर शंकराचार्य तिथं जाऊन राजाच्या देहात प्रवेश करतात. तीन दिवसासाठी राजा जिवंत होतो आणि पत्नीबरोबर हे तीन दिवस शंकराचार्य राजाच्या रूपात राहतात. तुम्ही कल्पना करा, हे ज्ञान विज्ञान आज पृथ्वीवर असलेल्या काही मानवांनी अनुभवलं आहे. आपण नुसतं आज ऐकतोय गोष्ट म्हणून, तरीही आपण धरून चालू श्रद्धेच्या आधारावर अरे अद्भुत गोष्ट होऊ शकते. आणि मग त्यांनी ज्ञान प्राप्त केलं स्त्रीदेहाने आणि मग येऊन ते परत त्या उमाभारतीशी त्यांचा वाद झाला आणि त्या ते जिंकले. मग हे दोघं त्यांचे शिष्य झाले. पुढे अनंत अशा कथा घडल्या आहेत आणि पुढे हे जाऊन त्यांना ज्ञान द्यायला त्यांच्याबरोबर शिष्यवर्ग तयार व्हायला लागला. आता त्यांना शंकराचार्यांना माहीत होतं सोळा वर्षात मला जायचं आहे आणि वय जवळ आलं होतं. तर त्यांचे मित्र सगळे म्हणले, अरे तू जायच्या अगोदर आम्हाला ब्रह्मसूत्रावर सांग, तुला ते ज्ञान प्राप्त झाले आणि तुला ते देण्याचे सांगलं सांगितलं आहे तुला गुरुनी, आम्हाला सांग, आम्ही ऐकतो. नुसतं वाट बघण्यात काय अर्थ आहे मृत्यूचा. मग शंकराचार्य ब्रह्मसूत्रावर प्रवचनं द्यावं लागले. आणि असं म्हणतात एक जवळच्या गावात एक ब्राह्मण रेग्युलरली यायला लागला, रेग्युलरली यायला लागले आणि ते येऊन ह्याला एखादा असा प्रश्न विचारायचे आणि मग सांगायचे की पुढच्या वेळेला तू या प्रश्नाचं उत्तर दे. शंकराचार्यांच्या हळूहळू लक्षात यायला लागलं की इतके गूढ प्रश्न ग्रंथावरचे विचारणारा हा स्वयं लेखक असणार त्या ग्रंथाचा, नाही तर शक्यच नाही. म्हणून जेव्हा ती प्रश्नाची उत्तरं झाली आणि ब्रह्मसूत्राचं विवरण संपलं, त्याच्यानंतर त्यांनी त्या ब्राह्मणांना जवळ जाऊन चरणस्पर्श केले आणि त्यांना विचारलं. ते म्हणले, तुम्ही स्वतः व्यास असणार, कारण त्याशिवाय तुम्ही अशी उत्तरं देणं शक्यच नाही, प्रश्न विचारणं शक्य नाही.
हसले ते आणि डोकं टेकलं त्यांच्या चरणांवर आणि सांगितलं, असाल तुम्ही व्यास, मला दर्शन द्या. असं म्हणतात व्यास इथं प्रगट झाले. आणि मग शंकराचार्य म्हणले की मला सोळा वर्षाचं आयुष्य दिलं आहे, मी सोळा वर्ष आज संपतायत माझे, मी आपल्यासमोर आहे, तर आपल्या आशीर्वादाने मी इथं देह सोडतो, मला आशीर्वाद द्या. शंकराचार्य म्हणले, एवढं उत्कृष्ट ब्रह्मसूत्र कोणीही सांगू शकणार नाही विवरण, त्यामुळे मी तुला अजून सोळा वर्षाचं कार्य देतो की तू हे ब्रह्मसूत्र जगाला सांग. मित्रांनो, कथा श्रद्धेशिवाय आपल्याला त्याचा आनंद घेता येणार नाही, म्हणून श्रद्धेचा हात सोडू नका. त्यातल्या त्यात भारतीय लोकांना, एशियाच्या लोकांना, काही काही प्रमाणात इवन परदेशातल्या लोकांना श्रद्धेची भाषा माहिती आहे. तर्क वितर्क आहे, तो आपण पुढे केव्हा तरी दुसऱ्या कथांमध्ये काढू, पण सध्या आपण एवढाच आनंद घेऊ की अशी शंकराचार्य होऊन गेले ज्यांनी पृथ्वीवर वेदांचं महत्त्व त्याला पुनर्जागृती दिली. नाही तर कुठेतरी बुद्धिझम हे प्रभावित होत चाललं होतं आणि वेद थोडे ओशाळले गेले होते, पण शंकराचार्यांच्या कृपेने वेदांचं परत आपण ज्याला म्हणतो परत ते पुनर् पुनर्जन्मासारखे परत वेद जगापुढे यायला लागले. आज वेदांचं आपण इंग्लिश करतोय, ह्या वेदांना जागवण्याचं फार मोठं काम केलं शंकराचार्यांनी. अजून एक लहानशी कथा सांगते. एका बुद्धिस्ट मंकनी, ते पण ते पण ज्ञान मोठं आहे, सगळे ज्ञान ज्ञान ते ज्ञान आहे, पण आपण एक आपल्याला कथा म्हणून ऐकायची. त्यांनी येऊन सांगितलं, या माठामध्ये त्यांनी एक साप ठेवला असतो त्या बुद्धिस्टनी. हे शंकराचार्यांना सांगतात, तुझा वेदांवर विश्वास असेल तर या माठात हात घाल. बघतात ते, त्यांना कळतं <laughs> दंश मारणारा आहे प्राणी आत, पण ते वेदांचं स्मरण करतात आणि हात घालतात आणि असं म्हणतं त्यातनं ते फुलं त्यांनी हार काढतात बाहेर. तेव्हा तो बुद्धिस्टसुद्धा त्यांना नमस्कार करतो आणि म्हणतो, तुमचं कार्य मोठं आहे.
सांगायचं तात्पर्य, आज आपण त्या वेदांचं इंग्लिश करायचा प्रयत्न करतोय. तीन झालेत, ऋग्वेद झाले, यजुर्वेद झाले, सामवेद झाले, अथर्ववेदाचं करते. पण त्याच्यातनं एक कथा आज मला सांगावीशी वाटली म्हणून मी सांगितली. ह्याच्यात अजून खूप गोष्टी तुम्हाला ऐकण्यासारख्या आहेत. त्यांचा जन्म कुठे झाला, त्यांनी पुढे कार्य कसं केलं, चार पीठ कसे निर्माण केले, हे फार सुंदर आहे त्यांचं चरित्र. वाचून काढा आणि हवं तुम्हाला कळवा कसं वाटतं. हां, मी आहे स्वामी राधिकानंद पुण्याहून. आता पुढे देखील अशा मी कथा सांगत जाणार आहे. तर बघू कसं वाटतं, मला कळवा आवडलं तर. हां, बरं, ठेवते.